सध्या बाजारात सर्वत्र हिरवागार आणि फ्रेश असा भाजीपाला मिळतोय, तर आपल्याला काहीतरी हेल्दी पौष्टिक असं खायचं आहे, पण वेळ पण जास्त घालवायचा नाही आहे, पटकन काहीतरी बनवायचं आहे, तर methicha khuda हा खूप चांगला ऑप्शन आहे. तर त्याच्यासाठी मी इथे मेथी निवडून घेतली आहे आणि ती पाण्यात दहा पंधरा मिनटं राहू दिली होती, म्हणजे त्याच्यातली जी माती आहे ती खाली तळ तळाला बसते आणि मेथी स्वच्छ होते. आणि मेथी धुतल्यानंतर तिला एका गाळणीत काढून ठेवायचं आहे, म्हणजे थोडं कोरडं होऊ द्यायचं आहे. आता मी इथे छान मेथी निवडून घेतली आहे. जर मेथी जाड असेल तर तुम्ही थोडंसं त्याला बारीक कापू शकतात. आणि कापल्यानंतर आपल्याला लागणार आहे छोटासा बारीक चिरलेला कांदा, तो आता यावर घालायचा आहे. कांद्याने चव खूप सुंदर लागते याची. आणि चटणी घालायची, जेवढं आपल्याला तिखट हवं असेल तेवढी चटणी घालायची आहे. आणि हे सगळं छान मिक्स करायचं आहे. आणि जर तुम्हाला लगेचच खायचं असेल तर मग याच्यात मीठ घालायचं आणि थोडा वेळ असेल तर मग मीठ नंतर घालायचं, कारण जर लगेचच मीठ घातलं तुम्ही आणि त्याला फोडणी नाही दिली तर त्याला पाणी सुटू शकतं आणि मग चव त्याची छान नाही लागत. आणि मी आता येथे मीठ घातलं आहे आणि लगेच फोडणीची तयारी करायची आहे. छोट्या कढईत मी अर्धा चमचा तेल घेतलं आहे, त्यात जिरं घातलं आहे, तीन चार लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातल्या आहेत आणि हिंग घातलं आहे. आणि थोडासा लसूण लालसर झाला की ही गरमागरम फोडणी आपल्याला मेथीवर टाकायची आहे. बस, आपली methichi bhaji रेडी झाली आहे. लागतोय का काही वेळ? ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला सांगायला विसरू नका. हे छान मिक्स करायचं आहे आणि मस्त पोळी भाकरीसोबत ताव मारायचा आहे. बाय.